नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. ट्रायने केबल टीव्ही व्यावसायिकांवर जाचक अटी घातल्याचा आरोप करत देशभरातील केबल व्यावसायिकांनी गुरुवार 27 डिसेंबर रोजी 3 तास केबल सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. ट्रायने देशभरातील केबल टीव्ही DTH ग्राहकांना वाहिन्या निवडण्याचं स्वातंत्र्य दिलंय. त्याचबरोबर केबल टीव्ही व्यावसायिकांवर जाचक अटी घातल्याचा आरोप करत देशभरातील केबल व्यावसायिकांनी गुरुवारी 27 डिसेंबर रोजी 3 तास केबल सेवा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. केबल व्यावसायिक उद्या 27 डिसेंबर संध्याकाळी 7 ते रात्री 10 या वेळेत केबल सेवा बंद ठेवणार आहेत. या आंदोलनामुळे प्रेक्षक प्राईम टाईममधील अनेक मालिकांना मुकणार आहेत.
सगळे केबल ऑपरेटर एकत्र झालेले आहेत, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की उद्या संध्याकाळी 7 वाजता आम्ही सर्व केबल ऑपरेटर 3 तासाचा पूर्ण केबल बंद आंदोलन पुकारतोय. या 3 तासात संध्याकाळी 7 ते रात्री 10 या वेळेमध्ये कुठल्याही प्रकारची केबल ही दिसणार नाही.